मित्रांनो, कधी स्वतःला विचारलात का, मी इतका दिसतोय का? जीवन एवढं माझं कठीण का? माझ्या वाट्याला फक्त संकटच का येतात? पण खरा प्रश्न हा नाही. खरा प्रश्न असा आहे, तुम्हाला किंवा तुला जे कठीण वाटतंय खरं ते कठीण आहे का, की तूच छोटा विचार करत बसलास? ही ओवी ज्ञानेश्वरीतील नाही तर तुमच्या आयुष्यातील आहे. कारण ज्ञानेश्वर महाराज इथे जे सांगतात ते तुमच्या नशिबाचा भेद उघड करतात. ते म्हणतात, जर तू दुर्धर म्हणतोस त्यापेक्षा मोठा भोग तर मी तुझ्यासाठी ठेवला आहे. म्हणजेच तू ज्या ठिकाणी रडतोयस त्यापेक्षा खूप वर नेता आलं तर असतं तुला, पण तू भिकाऱ्यासारखं उभा राहिलास. हा धक्का आहे, हा आरसा आहे आणि ह्या परिवर्तनाचा पहिला क्षण आहे. आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला बदलू शकतो. कारण ही ओवी कठीण परिस्थितीबद्दल नाही, तर ही ओवी तू किती मोठा होऊ शकतोस याबद्दल आहे. आणि आता आपण या ओवीच्या महासागरात डुबकी मारतो. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही ओवी ऐकूया. हे येणे माने दुर्धर म्हणजेच ज्याला तू आपण कठीण म्हणतोस ते कठीण म्हणजे मुळीच नाही, कठीणपणा तुझ्या मनात आहेस. कठीण परिस्थिती म्हणजे बाहेरचं नाही, असहाय्य मन म्हणजे कठीण परिस्थिती. जे याहुनी भोग सदर, याचा अर्थ देव म्हणतो, अरे मी तुला त्याहून मोठ्या गोष्टींसाठी निवडलेलं होतं, त्याहून कठीण भोग देऊन तुझं आयुष्य महान करणार होतो. भोग सदर म्हणजे जबाबदाऱ्या, परीक्षेचा डोस, पराक्रमाची किंमत. ते असं तू येथवर म्हणजेच तू त्या उंचीपर्यंत पोहोचलाच नाही, कारण तू मध्येच थांबला. तू म्हणालास हेच जास्त आहे आणि तू निघून गेलास. भिक्षा मागता भली ही ओळ म्हणजे तलवार. म्हणजेच तू राजा बनण्यासाठी माझी इच्छा होती, तुला राजा बनवण्याची माझी इच्छा होती, पण तू एक छोटी मोठी गोष्ट मागून उभा राहिलास. देव म्हणतोस तू ज्या गोष्टी मागतोस त्या खूप छोट्या आहेस. तू म्हणतोस मला नोकरी दे आणि देव म्हणतो मी तुला उद्योजक बनवणार होतो. देव म्हणतोस मला शांतता दे. तू म्हणतोस मला शांतता दे आणि देव म्हणतो मी तुला नेतृत्व देणार होतो. तू म्हणतोय मला थोडं सुख दे आणि देव म्हणतो मी तुला साम्राज्य देणार होतो. देवाला तुला मजबूत करायचं असतं. लोखंड जेव्हा तावून सुलाखून घेतलं जातं तेव्हा तलवार होतं. आयुष्यात जो आयुष्यात जळला नाही तो उजळत नाही. तू कमजोर ठिकाणी फाटून जाऊ नये म्हणून संकट येतात.
संकट म्हणजे परीक्षा नाही, ती संकट म्हणजे फिटनेस ट्रेनिंग असते. देवाला तुझ्याकडून मोठं काम घ्यायचं असतं. थोर लोकांना मोठी संकट येतात, कारण क्षमता तिथे असते. तू कमी मागू नये म्हणून देव तुला मोठं दाखवतो. तू छोट्या गोष्टींवर खुश होत बसलास तर वाढ थांबते. कठीण प्रसंग म्हणजे बदलाची घोषणा. ज्या दिवशी मोठं संकट येतं त्याच दिवशी समजून जा, देव पुनर्जन्म करवितो. उदाहरण द्यायचं झालं तर शिवाजी महाराज. तोफांचं आव्हान, बलाढ्य साम्राज्य, जबरदस्त संकट, पण त्या संकटांना दुर्धर म्हटलं का? नाही. करणारे म्हणतात हे काहीच नाही, क्षण घडवणारे म्हणतात ही तर सुरुवात आहे. आता दुसरं उदाहरण बघूया, APJ Abdul Kalam. घरात दिवा नाही, पण स्वप्न सूर्या एवढी तेजस्वी. त्यांनी कधी भिक्षा मागितली नाही. जिथे लोक रडले असते तिथे एक एक पाऊल पुढे गेले. आता तिसरं उदाहरण घेऊया, साधू संतांचा मार्ग. संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, सगळ्यांना संकट पर्वता एवढी होती, पण ते म्हणाले हे दुर्धर नाही, हे तर माझं उद्धार आहे. एक सामान्य शेतकरी कर्जात बुडालेला असतो, पाऊस नाही, पीक खराब, पण त्याने हार मानली नाही. आज तो 4 गावांचे मार्केट चालवतो, कारण त्याने भिक्षा मागायला नकार दिला. आणि तुम्ही स्वतःच विचार करा, आज तुम्ही जिथे आहात 10 वर्षापूर्वी अशक्य वाटलं होतं. तुम्ही संकटातून आला त्यावेळी ते दुर्धर वाटलं, आज नाही वाटत का? कारण तुम्ही मोठे झालात. नोकरी गमावलेला इंजिनियर, कठीण प्रसंग होता, पण त्याने छोटं काही मागितलं नाही. नेटवर शिकत होता, मेहनत करत होता. आज स्वतःचा स्टार्टअप उघडला आहे. एका महिलेला घरातून काढून टाकलं. ती रडू शकली असती, पण रडली नाही. ती म्हणाली, हेच माझं प्रशिक्षण आहे. आज ती 40 जणांना रोजगार देते. या ओवीच्या आध्यात्मिक उंची येता बघूया. देव आपल्या मागण्यानुसार देत नाही, आपल्या क्षमतानुसार देत असतो. कठीण परिस्थिती देवाचा दंड नाही, तर देवाचा दंडोबा आहे तुला जागवण्यासाठी. संकट ही ब्रह्मनादाची हाक आहे, उठ रे म्हणून. मनाची भिक्षा जीवनाची दास्यता, मनाची दृढता जीवनाची राज्यश्री. देव तुला मोठं करतो, पण तू स्वतःला छोटं करतोस. ज्याने संकटाचा राग केला त्याला देवाची योजना मोडली. ज्याने संकटाला आलिंगन दिलं त्याला देवाचं साम्राज्य दिलं. कठीण परिस्थिती पहिली की पाळू नका, बसा, निरीक्षण करा, इमोशन कमी करा, निर्णय मोठा करा. स्वतःलाच विचारा, हे दुर्धर आहे की मला तसं वाटतंय? दररोज स्वतःला आठवण द्या, देवाने माझ्यासाठी मोठं ठेवलंय. कठीण काम आधी करा, म्हणजे कठीण उंची कमी होईल.
मनातील भिक्षा सोडा, थोडं चालेल हा शब्द काढून टाका. ज्या गोष्टीपासून भीती वाटते तेच करा. तक्रार कमी, कृतज्ञता जास्त व्हा. जिथे अडचण आहे तिथे खजिना आहे हे मान्य करा. प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया देऊ नका. संकट आल्यावर म्हणा, देवा मी तयार आहे. मित्रांनो, जीवन तुमच्यावर अन्याय करत नाही, देव तुमचा त्याग करत नाही, संकट तुमची परीक्षा घेत नाही. हे सगळं तुमच्या महानतेची पूर्वतयारी आहे. माऊलींनी आजपासून आपल्याला एकच मंत्र दिला, भिक्षा मागू नका, पात्रता वाढवा. तुमच्या क्षमता आहे, शक्ती आहे, भीम आहे, विठ्ठल आहे. तुम्ही या ओवीचा सार घेऊन आजपासून फक्त एक निर्णय घ्या. कठीण दिसला तरी थांबायचं नाही, लहान गोष्टी मागायच्या नाहीत, जीवनाला भिकारीपणाची भाषा दाखवायची नाही. आणि जर या ओवीने तुम्हाला तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल, ही शिकवण जर तुमच्या जीवनाचा दिशादर्शक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा, मी भिक्षा मागणार नाही, मी मोठं होणार. ही घोषणा नाही तर तुमच्या जीवनाचा नवा जन्म आहे. जय हरी विठ्ठल.